नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी वेगळ्या पद्धतीने बराच वेळ पोहे मऊ राहण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे पोहे भिजवताना नेहमी नंबर एक टीप, चाळणीमध्ये पोहे भिजवायचे. चाळणीमध्ये पोहे भिजून हे अशा पद्धतीने त्यातलं पाणी सगळं निघून जातं व पोहे कोरडे व मऊसूत भिजल्या जातात. हे बघा, असे मोकळे होतात आणि एकदम अजिबात चिकट न होता हे पोहे चांगले भिजतात आणि त्यातलं पाणी सगळं खाली निघून गेलेलं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं तुम्ही हे भिजवून ठेवू शकता आणि आता हातानेच असे मोकळे करून घेऊ शकता. बघू शकता अजिबात चिकटलेले नाहीयेत. ही महत्त्वाची टीप आहे. हे बघा, असे सुद्धा तुम्ही टॉस करून घेऊ शकता. एकदम छान असे भिजलेले आहेत आणि कलर पण पांढरा शुभ्र झालेला आहे. आता हे हाताने सुद्धा हे बघा असे पडतात, बघा कसे एकदम मोकळे मोकळे झालेले आहेत. या टिप्सनुसार तुम्ही पोहे नक्की करून बघा. आता कांदा कापून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही उभा सुद्धा चिरू शकता किंवा त्याचे बारीक पीस सुद्धा करू शकता. इथे मी दोन कांदे चिरून घेतलेले आहे. एक मिरची, हिरवी मिरची कापून घेतलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तेल, जिरे मोहरी घातलेला आहे, शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणे महत्त्वाचे चांगले तळून घ्यायचे आहेत. फोडणीचे जिरे चांगले तडतड वाजले पाहिजेत, चांगली फोडणी बसली पाहिजे. आता मिरची घालून घेत आहे. कांदा पण चांगला गुलाबी रंग होईपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. एक चार पाच मिनिटं हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आणि आता तुम्ही अजूनही चॅनेलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. कांदा चांगला परतलेला आहे. दुसरी महत्त्वाची हळद घालायची आहे आणि दुसरी महत्त्वाची टीप, कढई ही जाड तळाची घ्यायची म्हणजे पोहे खाली करपत नाही व छान वाफ बसते. आता त्यानंतर हिंग घालायचं आहे. हिंग अगदी चवीला चांगला लागतो. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. पोहे घालून घेतलेले आहेत, किती मोकळे झालेत बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही एकदा पोहे नक्की करून बघा आणि चांगले तळापासून हलवून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून एक तीन चार मिनिटं वाफ देऊन घ्यायची आहे. पोहे तयार झालेले आहेत. वरून कोथिंबीर घालायची आहे, खोबरंही घालू शकता तुम्ही. पुन्हा एक एखाद मिनिटभर झाकण ठेवून वाफ घेऊन घ्याय द्यायची आहे.
गरमागरम पोहे आपले नाश्त्यासाठी तयार झालेले आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एखाद्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.